नमस्कार मित्रांनो, मी Rahul Wagh आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने आपण या ठिकाणी पाहत असलेला हा जो GR आहे, हा GR प्रकाशित केलेला आहे. मित्रांनो, या GRचे टायटल आहे, राज्यात विविध जिल्ह्यात खरीप 2025 या कालावधीत अतिवृष्टी, पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता विशेष मदत देण्याबाबत. मित्रांनो, शासनाने नैसर्गिक आपत्तीमुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरिता विशेष पॅकेजची घोषणा ही केलेली होती. त्यातीलच एक बाब म्हणजे शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 10,000 रुपये अर्थसहाय्य रब्बी हंगामामध्ये बियाणे व इतर बाबींकरिता देण्याची घोषणा ही शासनाकडून करण्यात आलेली होती. मित्रांनो, प्रति हेक्टरी 10,000 रुपये असे 3 हेक्टरपर्यंत मदत ही देण्याची घोषणा शासनाकडून करण्यात आलेली होती. मित्रांनो, हा GR आता शासनाने काढलेला आहे. हा GR याच घोषणेबाबत काढलेला आहे. मित्रांनो, या GRच्या माध्यमातून शासनाने निर्णय घेतलेला आहे की जुलै 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यात पुणे, नाशिक, अमरावती या विभागातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता प्रति हेक्टरी 10,000 रुपये 3 हेक्टरपर्यंत मदत देण्याकरिता एकूण 1765 कोटी 22 लाख रुपये इतका निधी हा शासनाकडून मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता हा निधी उपलब्ध झाल्यामुळे निधीचे वितरण लवकरच संबंधित विभागातील बाधित शेतकऱ्यांना केला जाणार आहे. मित्रांनो, आता ही 10,000 रुपये मदत शेतकऱ्याच्या कोणत्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे? तर मित्रांनो, आधार संलग्न जे बँक खाते असणार आहे त्या बँक खात्यामध्ये हे 10,000 रुपये जमा करण्यात येईल. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा फार्मर ID बनलेला आहे त्यांना ही मदत डायरेक्ट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांचा फार्मर ID बनलेला नाही अशा शेतकऱ्यांना मात्र eKYCच्या प्रक्रियेमधून कदाचित या ठिकाणी ही मदत मिळवण्याकरिता जावं लागू शकतं. त्याबाबत मित्रांनो जे अपडेट येईल ती अपडेट सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला कळविण्यात येईल. तसेच मित्रांनो, इतर विभागातील शेतकऱ्यांकरिता सुद्धा 10,000 रुपये मदतीबाबतचा GR निधी उपलब्ध झाल्यानंतर प्रकाशित होण्याची शक्यता या ठिकाणी येत्या काही दिवसात आहे. मित्रांनो, त्याबाबत वेळोवेळी जे अपडेट येतील ते अपडेट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला कळविण्यात येतील. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहत असलेला हा GR तुम्हाला हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला, लवकरच भेटूया अशाच एका नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.